नमस्कार. आज आपण एका अशा किल्ल्याबद्दल बोलणार आहोत जो समुद्रात उभा आहे, अलिबागच्या जवळ, खांदेरी किल्ला.
हो, खांदेरी.
आपल्याकडे खांदेरी मराठा आरमाराचा सागरी बुरुज यावर आधारित काही माहिती आहे आणि त्यातूनच आपण या किल्ल्याचं महत्त्व समजून घेऊया आज.
अगदी. म्हणजे या माहितीच्या आधारे आपण खांदेरीचा नेमका इतिहास काय आहे, त्याचं समुद्रावरच्या राजकारणातलं स्थान काय होतं आणि आज तो कसा दिसतो यावर जरा बोलू.
आणि सुरुवातच किती, काय म्हणतात त्याला, नाट्यमय आहे. 1679 सालची गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात किल्ला बांधायला घेतला. म्हणजे शत्रूच्या अगदी जवळ. हा निर्णय म्हणजे फक्त बांधकाम नव्हतं, तर इंग्रज आणि सिद्धी यांना थेट आव्हान होतं.
बरोबर, आव्हानच होतं ते. चला मग ह्याच पॉइंटपासून सुरुवात करूया.
हो.
खांदेरीची जागा ती पाहिली की लक्षात येतं महाराजांनी किती विचारपूर्वक निवड केली होती.
कुठे आहे नेमका हा?
मुंबईच्या दक्षिणेला साधारण 20 किलोमीटरवर, अलिबागजवळ जे थळ गाव आहे ना, तिथून समुद्रात.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे इंग्रजांचं जे मुंबई बंदर होतं त्याच्या अगदी जवळ.
अच्छा, म्हणजे इंग्रजांच्या व्यापारी हालचालींवर, त्यांच्या आरमारावर थेट नजर ठेवता येणार.
अगदी.
ही फक्त टेहळणी नव्हती मग, तर समुद्रावर आपलं नियंत्रण, हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न होता, नाही का?
बरोबर. हा किल्ला म्हणजे मराठा आरमारासाठी एक मजबूत तळ तर होताच, पण त्याहूनही अधिक म्हणजे समुद्रावर मराठा सत्तेचं अस्तित्व ठसवण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे साहजिकच इंग्रज आणि तो जंजिऱ्याचा सिद्धी, ज्यांचं समुद्रावर वर्चस्व होतं तोवर हो ना, वाटणारच.
त्यांना धोका वाटला असणार.
त्यांनी विरोध केलाच मग.
आणि मराठ्यांनी?
मराठ्यांनी तो परतवून लावला. सिद्धीने हल्ले केले, पण मायनाक भंडारी त्यांच्या नेतृत्वात मराठा आरमाराने ते यशस्वीपणे परतवून लावले. हे सोपं नव्हतं अजिबात. समुद्रात किल्ला बांधणं आणि तो टिकवणं मोठं धाडस होतं. महाराजांनी मग तिथे काय म्हणतात त्याला, तोफांसाठी जागा केली, पाण्याची मोठी टाकी बांधली, टेहळणीसाठी दीपगृह, या सगळ्या गोष्टी उभारल्या.
महाराजांनंतर मग संभाजी महाराज आले आणि विशेषतः कान्होजी आंग्रे यांच्या काळात खांदेरीचं महत्त्व कसं बदललं किंवा वाढलं?
संभाजी महाराजांनी किल्ला अजून मजबूत केला, पण खांदेरी आणि त्याच्या शेजारचा उंदेरी हे दोन्ही किल्ले खऱ्या अर्थाने तळपले ते सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या काळात.
सरखेल म्हणजे आरमाराचे प्रमुख.
हो, मराठा आरमाराचे प्रमुख. त्यांनी या दोन किल्ल्यांचा वापर करून पश्चिम किनाऱ्यावर एक जबरदस्त दरारा निर्माण केला होता.
अच्छा.
इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, त्यांची व्यापारी जहाजं यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ही ठाणी एकदम मोक्याची ठरली.
म्हणजे मराठा आरमारासाठी हे समुद्रातले बुरुजच झाले एक प्रकारे.
अगदी, अभेद्य बुरुज होते ते.
तिथून पुढे तर मराठा आरमाराचा दबदबा वाढला. मग या किल्ल्याचं सामरिक महत्त्व कमी कसं झालं? काय झालं नेमकं?
1750 नंतर साधारणपणे मराठा साम्राज्यात अंतर्गत मतभेद वाढायला लागले. थोडी अस्थिरता आली. आणि त्याच काळात इंग्रजांची ताकद वाढत होती, राजकीय पण आणि लष्करी पण.
त्यांनी अनेकदा खांदेरीवर ताबा मिळवायचा प्रयत्न केला. सुरुवातीला नाही जमलं त्यांना.
पण नंतर?
पण नंतर म्हणजे बदललेली राजकीय गणितं आणि मराठा आरमाराला नंतरच्या काळात आलेली थोडी शिथिलता यामुळे या किल्ल्याचं महत्त्व हळूहळू कमी होत गेलं.
आणि मग तो काळ आला असेल जेव्हा इंग्रजांनी अखेर ताबा मिळवला.
हो, काळाच्या ओघात आणि मराठा सत्तेच्या अस्तानंतर एकेकाळी जो मराठा आरमाराचा कणा होता तो किल्ला अखेरीस इंग्रजांच्या ताब्यात गेला.
आणि त्याचं लष्करी महत्त्व संपलं.
संपलं. तो फक्त समुद्रातला एक किल्ला उरला.
पण आजही आपण खांदेरीला जाऊ शकतो ना? म्हणजे आता तिथे काय दिसतं?
हो, नक्कीच जाता येतं. खांदेरी आजही समुद्रात एखाद्या बेटासारखा दिसतो. त्याचा मुख्य दरवाजा आहे, तटबंदी बऱ्यापैकी शाबूत आहे अजून. काही जुन्या तोफा दिसतात, पाण्याची ती मोठी टाकी आहे आणि एक जुनं दीपगृह पण आहे तिथे.
आणि तिथून समुद्राचा देखावा तर सुंदर दिसत असणार.
हो, खूप सुंदर. विहंगम दृश्य दिसतं अरबी समुद्राचं. त्या काळाची आठवण येते तिथे गेल्यावर.
कसं जायचं तिथे?
अलिबाग जवळच्या थळ गावातून स्थानिक होड्या मिळतात. साधारण 15-20 मिनिटांचा प्रवास आहे होडीतून.
अर्थात समुद्राची आणि हवामानाची साथ हवी.
<laughs> बरोबर. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर खांदेरी फक्त दगड नाहीयेत. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आहे, कान्होजी आंग्रेंचा पराक्रम आहे आणि मराठा आरमाराच्या एका मोठ्या पर्वाचं प्रतीक आहे.
अगदी. मराठा सत्तेचा उदय आणि अस्त या दोन्ही काळांचा तो साक्षीदार आहे. आज जरी त्याचं लष्करी महत्त्व नसलं तरी ऐतिहासिक आणि एक काय म्हणू प्रेरणादायी महत्त्व नक्कीच आहे. तो आपल्याला मराठ्यांच्या सागरी महत्त्वाकांक्षेची आठवण करून देतो.
खरंय. जाता जाता एक विचार येतो मनात की आजच्या काळात हे आधुनिक तंत्रज्ञान वगैरे आलंय, समुद्रावरच्या सीमा पण आता काटेकोरपणे जपल्या जात आहेत. मग अशा काळात खांदेरीसारख्या सागरी दुर्गांमागे जी विचारसरणी होती, जे धोरण होतं, त्याचा काही औचित्य आज उरलं असेल का किंवा ते कोणत्या नव्या रूपात महत्वाचं ठरतं?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.